वाडा नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने आपली उमेदवारी यादी ही जाहीर केलेली आहे. आम्ही अंदाज वर्तवल्याप्रमाणे भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार या रीमा गंदे असतील असं आम्ही दोन दिवसापूर्वी जाहीर केलं होतं आणि तो अंदाज खरा ठरलेला आहे. रीमा हर्षद गंदे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर झालेली आहे. जे सतरा उमेदवार आहेत त्यांची यादी पुढील प्रमाणे: वार्ड क्रमांक एक राम भोईर, दोन श्वेता उंबरसाडा, तीन स्मिता पातकर, चार आशिष पवार, पाच तेजस पाटील, सहा सिद्धी भूपतराव, सात मयुरी म्हात्रे, आठ हरीश कोकाटे, नऊ भूमी पाटील, दहा मनीष देहेरकर, अकरा सविता वनगा, बारा प्रमोद पटारे, तेरा हर्षद गंदे, चौदा रीता थोरात, पंधरा प्रगती वलटे, सोळा प्रथमेश गोरे आणि सतरा सुप्रिया पाटील. सतरा पैकी सतरा जागांवर भाजपाचे उमेदवार हे आता जाहीर झालेले आहेत. आम्ही दोन महिन्यापूर्वी अंदाज वर्तवला होता आणि दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की युतीची बोलणी सुरू असली तरी शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत युती होणार नाही. त्यामागची कारणं अनेक होती, ती सगळीच कारणं काही जाहीर करता येणार नाही. मात्र या दोन्ही पक्षांची युती होणं शक्य नाही असं आम्ही सांगितलं होतं. तरीही दोन्ही पक्षामध्ये युतीची बोलणी सुरू होती. अगदी शेवटच्या टोकाला जाऊन युती करायचीच असे प्रयत्न सुरू होते. मात्र युतीची बोलणी आता फिसकटलेली आहे आणि भाजपाने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. भाजपा वाडा नगर पंचायतीमध्ये स्वबळावर लढते. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भाजपा स्वबळावर लढली होती, तेव्हा मात्र त्यांना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यावेळी ज्या चुका झाल्या त्या चुका टाळून आता जिल्ह्याचे अध्यक्ष भरत राजपूत आणि ज्यांच्या हातात निवडणुकीचे सूत्र आहेत ते बाबाजी काठोळे, डॉक्टर हेमंत सवरा हे आता वाडा शहराचं नेतृत्व करतायत. पालकमंत्री गणेश नाईक यांनी कुठल्याही प्रकारची चूक करू नका, म्हणजे मागच्या वेळी ज्या चुका झाल्या त्या टाळून निवडणूक लढा असे आदेश दिलेले आहेत. कारण मागच्या वेळेस भाजपाच्याच काही प्रमुख मंडळींनी गद्दारी केली होती आणि त्याचा फटका भाजपाच्या उमेदवार निशा सवरा यांना बसला होता, त्यांचा धक्कादायक पराभव झाला होता. तो पराभव आता होऊ नये आणि आता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार रीमा गंदे यांचा विजय व्हावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असे आदेश देण्यात आलेले आहेत. प्रत्यक्षात एकवीस नोव्हेंबर नंतर भाजपाचे खरे उमेदवार कोण हे जाहीर होईल, कारण एक दोन जागांवर अजूनही त्यांची चर्चा सुरू आहे. आता त्यांनी जी अर्ज भरताना, म्हणजे काल जे अर्ज भरले ते अर्ज भरताना भव्य अशी मिरवणूक काढली, वाजत गाजत आपल्या उमेदवारांना त्यांनी तहसीलदार कार्यालयामध्ये तिथं नेलं. निवडणूक निर्णय अधिकारी भाऊसाहेब अंधारे यांच्याकडे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. काही उमेदवारी अर्ज हे रविवार आणि सोमवार म्हणजे आज आणि उद्या भरण्याची शक्यता आहे. दरम्यान सतराचे सतरा उमेदवार जाहीर करण्याचा पहिला मान हा भाजपला मिळालेला आहे. म्हणजे भाजपने आता एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सतरा नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करून निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे.